येवा चॅनल आपलंच असा.
तर अशी होती गोष्ट. कशी वाटली माझी गोष्ट? हो हो
बकवास. bandya. छी बाबा, तुम्हाला गोष्ट पण नाही सांगता येत. हे बाकी खरं या.
हो का? चल निघ निघ माझ्या रूम मधनं बाहेर.
अहो मी नाही जाणार. मी आज माझ्या आईच्या कुशीत झोपणार आहे. माझं बाळ ते.
काय?
अहो अरे किती जोरात ओरडतात.
हो
बंड्या बाळा, तुला गोष्ट ऐकायची आहे की नाही? हो आई. अरे मग तुझी आजी किती छान गोष्टी सांगते. अरे आई, ती खूप भाव खाते. हा ते बाकी खरं आहे, पण भूताच्या गोष्टी तर आजीच छान सांगते. हा
हो अगदी बरोबर.
भूताची गोष्ट. भूताची गोष्ट. ठीक आहे, मी ना तिला थोडासा मशका लावला ना तर ती पटकन पटते. अरे मग पटव. जातो मी, मटका मारतो.
केला. हुशार आहे माझी बायको.
कोण ये देवा रवळनाथा, वाचव माका.
bandya माय जया,
अरे किती जोरात ओरडते. कित्या कित्या माझ्या मरणावर उठलोस? जा निघ, झोपू दे माका. अरे माझी कदू कदू म्हाताली.
हा?
अले माझी म्हाताली, प्लीज म्हाताली प्लीज मला गोष्ट सांग ना ग.
गोष्ट
हाड आवश्यक सांगा सांगू. अरे तिनेच तर मला तुझी सुपारी दिली आहे ना. काय? अले म्हणजे आईच बोलली की अले तुझी आजी काय मस्त गोष्ट सांगतेले, तू तिलाच सांग छान छान गोष्ट सांगायला. होय काय?
हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए.
मला ना तुमची ही गोष्ट अजिबात आवडलेली नाहीये.
अगं पण चावी मी हरवलेली नाहीये खरं खरं, ते गाणं आहे फक्त.
अहो ती नाही हो, bandya कसे वागता तुम्ही बंड्याशी, मग तोही तसाच वागणार ना.
अरे त्याचं सोड ना, आता तू आणि मी, मी आणि तू. बायको खूप भूक लागली आहे मला.
हो का? पण आज तर तुमचा उपवास आहे.
काय?
अगं
माका ना खूप झोप येता, जा आणि तुझ्या आवशिक सांग. आजी प्लीज प्लीज मला गोष्ट सांग ना ग.
ओ आई, असं काय करता, सांगा ना गोष्ट. किती मस्का मारतोय तो.
हा प्लीज सांग ना ग मला गोष्ट. गो तू पण ना, ही काय येळ आहे का गोष्ट ऐकूची? घे बाय माझे, हीच येळा गोष्ट ऐकूची.
हो.
हा अरे हीच वेळ आहे गोष्ट सांगायची. बरा, खयची गोष्ट सांगू?
भूताची.
भूताची?
ओ आई, ती गोष्ट सांगा ना. बाबा नेहमी सांगतात तुमच्या ना लहानपणी काहीतरी घटना घडली होती, काय सांगा ना.
घे बाय माझे, ती गोष्ट? हा हा तीच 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 ती सांग ना गोष्ट. काय सांग ना सांग ना सांग ना गोष्ट सांगतोय, पण तुझ्या या झिलाक सांग, माका म्हातारी म्हणूचा नाय. हा म्हातारी नको बोलू, मग काय बोलू? ए लैला चला लैला म्हण, पण मेला म्हातारी नको.
bandya
हा मी काय म्हातारी आ?
आई त्याचं सोडा ना, तुम्ही सांगा ना गोष्ट, मला पण ऐकायची आहे.
सांगताय तर ही गोष्ट माझ्या लहानपणची.
हो.
शाळी एक सुट्टी पडली होती आणि मी गेलोय होतय माझ्या मामाच्या गावी रौक. माझ्या मामाचं गाव खूप सुंदर हा, म्हणजे अगदी चित्रात दाखवतात ना तसा.
हो आपण जाऊया.
जाऊया. हिरवे हिरवे डोंगर, त्यात मधून वाहणारी नदी आणि मध्ये मामाचं गाव. गो माझ्या मामाचं सुंदर वाडो हा, 4-5 खोल्या, त्या पण शेणान सारवलेल्या. मागल्या बाजूक ना माझ्या आजोबांनी बाग सुधीक बांधली होती. मामाच्या गावात ना घरा कशी अशी जवळजवळ होती, म्हणजे आपल्या गावासारखा नाही हा, एक घर हकडे तर एक घर तकडे. <laughs> आणि bandya तुका सांगतोय, गावात ना पोरा पण मप, म्हणून खेळत पण मजा यायची.
काय ग म्हाताले,
माका आठवता त्या वर्षी मामाच्या शेजारच्या घरात नवीन बिराड आलं होतं रौक.
बिराड? म्हणजे काय ग?
बिराड? अरे बिराड म्हणजे कुटुंब, फॅमिली. आपण कसे आहोत? फॅमिली.
कुटुंब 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 होते.
पुढे नाईक काका आणि त्यांचे 2 नातू सचिन आणि सुमित. आम्ही खूप खेळायचो. त्यांनी शहरातून नवीन खेळणी पण आणली होती ना. आणि bandya तुका सांगतोय, मी त्यांका पुकारी देऊक शिकवलंय.
पुकारी म्हणजे?
अरे पुकारी म्हणजे एका विशिष्ट प्रकारचा आवाज करतात गावातले लोक एकमेकांना बोलवण्यासाठी. ओ ओ ओ आई सांगा ना कसा ते.
हा असा. आमच्या वेळी काय आज सारखे फोन नव्हते, आम्ही एकमेकांना असेच बोलवायचो.
ऊ!
असं. <laughs> गो ते नाईक काका सुद्धा खूप चांगले होते. आ माका ना आता मामाच्या गावी येऊन बरेच दिवस होऊन गेले होते. त्या दिवशी नाईक काका आणि सचिन सुमित माका खेळूक बोलवत होते.
हे लैला, अगं येतेस ना? ही बघ, ही मुलं वाट बघतायत खेळायला तुझी.
हा येताय येताय. मी आपली पटापट चाय पिऊन खेळूक जायला निघाले तर आजी माका ओरडली, खाय जातस गपाय राव. तू मला ओरडते तशी ओरडली काय? आता कळलं तुला हा गुण कुठून मिळालाय ते. bandya, आता एक शब्द जरी बोललास ना तर लक्षात ठेवा. आई माय शॉली आई म्हाताली कोण तू? अरे मेल्या, त्या दिवशी अमावास्या होती ना, म्हणून माका आजी ओरडली, म्हणाली खय लांब जाऊ नको खेळूक म्हणून. ओ अच्छा, अमावस्या की रात. पुढे काय झालं? मग काय, आम्ही भावंड आपल्या घराजवळच लपंडाव खेळत होतो. लपंडाव? अरे केवढे मोठे मोठे शब्द वापरते, हा कोणता गेम? अरे लपंडाव म्हणजे तुमचा तो हाईड अँड सीक. ओ, हा एवढा जुना खेळ आहे. मग मग पुढे काय झालं म्हाताले? लैला, पुढे आम्ही आपले खेळत होता. अचानक मग बाजूच्या घरातून आरडाओरडा ऐकूक येऊ लागलो. आम्ही काय झाला ह्या बघू त्या दिशेन गेला आणि बघताव तर काय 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 को नाईक काकांच्या घराच्या एका बाजूला आग लागली होती. धूर येत होता, आरडाओरडा सुरू होता, धावपळ सुरू होती. माझा मामा सुद्धा गेलो, आमका थंय बघून ओरडलो, ए पोरांनो हाय काय करतास, घराकडे जावा. आम्ही घाबरलो होतो, आम्ही घराकडे गेलो. आणि माझो भाऊ आहे ना, मोठो भाऊ, तो काय झाला ह्या बघू मधल्या भिंतीवर चढलो. पाठोपाठ मी पण चढलोय.
आईला एवढी डेलिंग.
आणि ता दृश्य बघून घाबरलाय.
फाटली
का हो, काय होतं? गो नाईक काकांच्या अख्ख्या घराने पेट घेतला होता. अरे देवा, आगीच्या ज्वाळा अशा वर आकाशात जात होत्या. आपले गावातली सगळी लोक पाणी आणून आणून त्या घरावर टाकीत होती, आग विझवायचा प्रयत्न करीत होती. तोच माझं लक्ष त्या खोलीकडे गेला आणि मी किंचाळले.
काकी चालली.
नाईक काकांच्या संपूर्ण शरीराने पेट घेतला होता. अरे बापरे, आगीने त्यांना विळखा घातला होता. ते वेदनेने किंचाळत होते, कळवळत होते. त्यांची ती अवस्था बघून माझे हातपाय थरथरू लागले. आणि पुढे जा काय घडला ना, त्याने माझी झोपच उडवली. असं काय घडलं आई?
काय घडलं ग?
गो नाईक काका पेटत्या अंगाने घराबाहेर इले. अरे बापरे, आणि माझ्या दिशेने येऊक लागले. ते एक टक माझ्याकडे बघत होते, मी त्यांच्याकडे बघत होते. आता हळूहळू ना त्यांचा ओरडणं बंद झाला होता, पण त्यांच्या डोळ्यात बघून माका कळला होता तर त्यांचे प्राण निघून गेले. ते तरी माझ्या दिशेने चालून येत आहेत. मी घाबरले. ते माझ्या जवळ इले. मी घाबरले. ते खाली कोसळले.
अरे आई, किती जोरात की चालते. मी घाबरलो ना, चड्डी चू झाली मला.
काय झालं, काय झालं, काय झालं?
अरे बाबा, पहिल्यांदा टायमावर आलात, प्लीज मला दुसरी चड्डी आणून द्या. ही आई माझी एवढ्या जोरात ओरडली ना, मी घाबरून चड्डी चू केली.
ओ जा ना, चड्डी आणून द्या ना. मी आणू? bandya, आता तू मोठा झालायस, जा स्वतःची चड्डी स्वतः घे.
हे मी गेलो असतो, पण मी एकटा नाही जाऊ शकत. मी आत गेलो आणि समोरून ते नाईक काका आले तर.
अहो जा ना, चड्डी आणून द्या ना त्याला.
जा ना बाबा प्लीज, एकतरी माझं काम करा ना, प्लीज प्लीज.
तू डोक्यावर चढवलंयस ह्याला.
म्हातारी तू कंटिन्यू.
हा आई, पुढे सांगा काय झालं? गावातली लोक धावत पुढे येली. कोणी पाणी टाकून आग विझवल्यानी तर कोणी कांबळ टाकल्यानी.
भलं झालं त्यांची आग विझवली, त्यांना किती जळलं असेल ना.
पण काकांका त्या अवस्थेत बघून मी चक्कर येऊन पडलंय.
पडली संपलं एवढीच गोष्ट. अले या लाई, म्हातारीन मला यदा बनवला, याच्यात भूत कुठे आहे? यदी म्हातारी भूत पाहिजे मला.
bandya, गोष्ट संपली नाहीये.
होत आहे, संपली नाही गोष्ट.
हो, गोष्ट संपली नाही, खरी गोष्ट आता सुरू झाली. त्या दिवशी मी चक्कर येऊन पडलोय म्हणून घरातले सगळे घाबरले होते. मी शुद्धीवर इल्यावर आजीन माका जेवूक वाढल्यात, पण घडली गोष्ट माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हती.
माका भूक नव्हती, मी काही जेवलाय नाही. माका ताप पण भरला होता. मग आजी माका तिच्या जवळ तिच्या कुशीत घेऊन झोपली.
बदाई, मातालीच्या मातालीने पण तिला कुचीत घेऊन झोपवलं, नाहीतर तू.
घे, चढव डोक्यावर चढव अजून.
घबरे. भर उन्हाळ्याच्या महिन्यात त्या रात्री थंडी पडली होती. माका अचानक कोणीतरी उठवल्यासारखा जाणवला.
कोणी उठवलं ग तुला?
माका नाही माहित. मी उठून सगळीकडे बघलंय तर सगळे जाम झोपेत होते. मी खिडकीकडे पाहिला. खिडकीच्या बाहेरून कोणीतरी माका बोलवत असल्याचो भास झालो. मी दुर्लक्ष करून परत झोपणार होते, तोच पुन्हा आवाज इला. मी त्या आवाजाच्या दिशेने चालूक लागले. सगळीकडे नीरव शांतता होती. इतकी शांतता की माका माझ्या श्वासाचो आवाज येत होतो. आजी गाढ झोपेत होती, तिका काय हो कळला नाही. मी हळूहळू चालत खिडकीपाशी पोचलय. मी खिडकीच्या जवळ गेले आणि वाकून बघलोय.
वाकून बघितलं? अले येडी माताली, मी तुझ्या जागी असतो ना तर असं घट्ट डोले मिटून गप्प झोपून गेलो असतो.
मी पण.
bandya चुप बस. आई, पुढे काय झालं सांगा ना.
पुढे काय झालं ग?
गो वाकून बघलोय पण बाहेर काहीच दिसत नव्हता. लख्ख काळोख होता.
अले तुला दिसत नव्हतं म्हणजे कालोखात असणार ना. <laughs> जोक करते. <laughs>
काहीतरी फेकून मारे ना मी तुला आता.
चप्पल देऊ चप्पल.
मी मागे इले, पुन्हा कोणाचा तरी आवाज इला. मी खिडकीच्या जवळ परत गेले आणि निरखून बघूक लागले. माका समोरच्या घरात कोणीतरी खेळतंय असा दिसला. अरे बापरे, दोन मुलं खेळत होती.
कोण होत?
काय?
सचिन आणि सुमित. गो सचिन आणि सुमित खेळत होते आणि ते माका आवाज देऊन बोलवत होते, पुकारी देऊन बोलवत होते. मी त्यांका पुकारी देऊक शिकवलंय ना तसंच, वाव लायला, हय ये, खेळूक ये, हय ये, लवकर ये. माका वाटला मी जा काय काल बघलाय ना आगीचा, त्या सगळा वाईट स्वप्न होता, म्हणून मी पण त्यांका परत पुकारी दिली, वाव येताय येताय.
म्हातारे ते स्वप्न नाही, ते स्वप्न नाही, नको जाऊ.
आणि अचानक त्या दोघांनी पेट घेतला. त्या आगीने होरपळले होते.
अरे देवा.
मी ओरडले, अरे त्यांना वाचवा, अरे त्यांना वाचवा, अरे वाचवा त्यांना, वाचवा.
म्हातारी, ते भूत आहे, ओरडू नको.
सोड, सोड, सोड. त्या निखारासारखा तो हात होता. त्याने माझ्या हाताला घट्ट धरून ठेवलं. मी माझा हात सोडवायचा प्रयत्न करत होते. सोड, मी सोड, सोड. तो मला सोडतच नव्हता. मी हिंमत करून वर पाहिलंय. काय?
अरे बापरे, अरे कोण होता?
तो नाईक काकांचा हात होता.
नाईक काका.
माका म्हणाले, काय म्हणाले?
चल, तुला न्यायला आलोय. सचिन सुमित तुझी वाट बघतायत.
माका काय झाला माहित नाही. मी त्यांच्यासोबत जाऊक निघाले. दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकणार तोच माका आजीन मागे खेचला आणि खाली पाडले. नशीब.
म्हातारीच्या म्हातारी तिथे खाली खेचलं म्हणजे माझी म्हातारी वाचली. अशील तू जायला पाहिजे होतं त्याच्या बरोबर.
अरे मेल्या, आऊस ओरडली तर चड्डीत मुतलंस ना, त्यांका बघलं असतंस ना तर चड्डीत हगलं असतंस.
आई, त्याला सोड, पुढे काय झालं?
पुढे दुसऱ्या दिवशी माका जाग इली तेव्हा आजी आणि मामाने एका मांत्रिकाक बोलवलं होतंय. त्याने माझ्या अंगावरून काय बाय काढून टाकल्यान.
अशा मला मांत्रिक. ओ,
आणि आजीक म्हणालो, तो हिला नेऊ किला होता.
काय बोलला? ओ,
माझ्या आजीन जरा एक वेळ वाया न घालवता माका माझ्या गावी पाठवून दिल्याने.
अरे केवढी डेंजर गोष्ट होती. बापले, अरे माझी म्हातारी जाता जाता वाचली. तुम्हाला पण अशा डेंजर गोष्टी ऐकायला आवडत असतील ना तर मला कमेंट मध्ये सांगा आणि लाईक करा, share करा, subscribe करा आणि व्हायरल करून टाका आपल्याला. हा ए म्हातारे, तुला कोणतरी बोलवतंय. ए,
कोण हा?